भाजप महायुतीकडून बंडखोर आणि अपक्ष विजयी उमेदवारांवर करडी नजर असणार आहे, कारण बंडखोर आणि अपक्ष निवडून येणाऱ्या आमदारांना संपर्क करण्यासाठी भाजपकडून नेत्यांवर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. रवींद्र चव्हाण, Pravin Darekar, संजय कुटे, मोहित कंबोज, नितेश राणे आणि निरंजन डावखरेंवर ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. अपक्ष आणि बंडखोरांसाठी भाजप महायुतीकडून जोरदार फिल्डिंग लावण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री फडणवीसांच्या सागर निवासस्थानी भाजप नेत्यांची बैठक पार पडली, तर भाजपाचे प्रदेश प्रभारी भूपेंद्र यादव यांच्या उपस्थितीत बैठक झाली आणि यात हा निर्णय झाला. या बैठकीत उद्याच्या निकालाबाबत दीड तास चर्चा झाली आहे.
आता रणनीती काय असं काय सांगत नाही ना. समजा रणनीती असेल तर ती मीडियात थोडी आम्ही सांगणार. म्हणजे आता तुम्हाला सांगितलं की तिकडे लगेच दुसरे जातील. रणनीती सांगायसाठी नसते, त्याची अंमलबजावणी झाल्यावर आपल्याला दिसून येईल.
भाऊ, संजय राऊत जबाबदारी दिल्याचं कळतंय. Pravin Darekar, संजय कुटे, रवींद्र.
नाही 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 असं काही नाही. जबाबदाऱ्या तोही रणनीतीचा एक भाग आहे. त्याच्यामुळे कुणावर काय दिले, काय ठरलंय ही तुमची अपेक्षा असली तरी मी सांगणार नाही आहे. परंतु एक खरं आहे की सर्व आढावा घेऊन उद्या कशा पद्धतीनं त्या ठिकाणी व्यूहरचना करायची.
Zee Chobis Taas.